स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
काँग्रेस पक्षाची भारत जोडोची एकसुद्धा बातमी येत नव्हती -आ.डॉ. विश्वजीत कदम.
येणारा 3 महिन्याचा काळ हा फार या ठिकाणी आपल्याला बारीक पद्धतीने आता काम करावं लागणार आहे, बूथ स्तरावर काम करावं लागणार आहे. त्याची सुद्धा एक वेगळ्या पद्धतीची कार्यशाळा आपण या ठिकाणी मी येणाऱ्या दिवसात घेणार आहे. एक आपण कार्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे, दर वर्षाला राजकारणाची पद्धत बदलते, एक मतदारांची पिढी सुद्धा बदलत असते. मी बारीक अभ्यास केला, ह्यावेळेस एवढं यश काँग्रेस पक्षाला, महाविकास आघाडीला, इंडिया अलायन्सला का मिळालं? तुमच्यापैकी विशेषतः पत्रकार मंडळी इथं बसले, तुम्ही लोकांनी जर बारीक अभ्यास केला, त्याच्यात सर्वात मोठं यश हे सोशल मीडियाचं आहे, यूट्यूबचं आहे. कारण मीडियाला काय बंधनं होती हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. कुठं काही चॅनलवर कधी कधी तर काँग्रेस पक्षाची भारत जोडो यात्रेची एक सुद्धा बातमी येत नव्हती. भारत जोडो तर कधीच काय कुणी दाखवलं नाही. परंतु आज जे काही सोशल मीडियाचा, यूट्यूबचा जो मोठा प्लॅटफॉर्म मिळाला आहे, त्यातनं लोकांपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं साधन आता विरोधी पक्षाच्या असणाऱ्या ह्या सर्व सत्ताधारी पक्षांना मिळालं. इथे उत्तर प्रदेशचे काय निकाल आले पाहिजे, 40च्या वर 80 जागा होत्या, तिथे 40च्या वर इंडिया अलायन्सला यश मिळालं. हे सगळं काही ना काही या गोष्टींचे संकेत आहेत आणि म्हणून आता आपण सगळ्यांनी कंबर कसली पाहिजे, ताकदीने येणाऱ्या दिवसात या ठिकाणी आपल्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. काय असेल तर मी निश्चितपणे आता 2 आठवड्याचं आमचं अधिवेशन जुलैमध्ये होईल आणि ते अधिवेशन झाल्यानंतर मी पूर्ण वेळ इथे कडेगाव आणि पलूसला मुक्कामासाठी आहे. काही किरकोळ व्यक्तिगत सुद्धा प्रश्न असतात कार्यकर्त्यांचे, त्याचं भान, त्याची जाणीव मला पूर्णपणे आहे. येणाऱ्या दिवसात ते सुद्धा प्रश्न गावावर बैठका इथे पलूसला किंवा आणखी कुठेतरी घेऊन ते प्रश्न सोडवण्याची जबाबदारी पूर्णपणे मी पार पाडेल. पण थोडंसं हे जुलै हाचं अधिवेशन संपलं की पूर्ण वेळ मी जो दिला जाईल त्यातनं हे प्रश्न सुद्धा व्यक्तिगत स्तरावरचे सोडवले जातील, हा विश्वास तुम्हाला देतो. पुन्हा एकदा बऱ्याच वेळापासून तुम्ही सगळी मंडळी मोठ्या संख्येने इथं उपस्थित.